मित्र मित्र, कसे तुम्ही? मी तर बरं आहे. तर आज ब्लॉग मित्र मैत्रिणी मी स्टार्ट करतोय. मम्मी तर वाचते. हे बघा, हे आमचे देव. आणि इथं मम्मी वाचते. हसते मम्मी, हसती. तर मित्र मैत्रिणी, मम्मी बोलली आज चल, आज ब्लॉग तू स्टार्ट कर, मला लय काम आहे. म्हणून 3-4 दिवस झाले ब्लॉग नाही टाकतायत. मी तर पिक्चर बघत होतो आणि आमचे स्वामी बघू शकतात. हे आमचे स्वामी घरातले. आणि तर चला, तर मम्मी बघू ब्लॉग स्टार्ट करते का नाही. मीच केला आहे स्टार्ट आणि तसा पुढचा दाखवायचा कोण स्टार्ट करते. आता मी इथं स्केटिंग चालूच होतो, स्केटिंग चालू होतो. तर तसं मला आठवण आली अभ्यास करायची. तर मला आठवण आली अभ्यास करायचा. मग मी बोललो अभ्यास काय, अभ्यास काय, तेच बोललो अभ्यास करायचा मला. मग इथं मम्मी झालं इथं वाचून.
झालं. देवाची पहिली पूजा करायची असते. देवाची पूजा करून झाली की मग आरती करून जायची. आरती करून झाली की देवाची पोथी वाचायची असते. हे नित्यनेमनी रोजचं काम असतं. आणि आजचा ब्लॉग स्टार्ट आपला केला आहे सिद्धांतनी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडतोय सिद्धांतचा स्टार्ट केलेला, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही आम्हाला. आणि आता सिद्धांतचा अभ्यास पण आहे करायचा, तर त्यांनी स्टार्ट केलाय. मम्मी म्हणतो मी ब्लॉग स्टार्ट करतो, तोपर्यंत तुझी तू पूजा आटपून घे. माझी पूजा आता सगळी झाली आटपून आणि सिद्धांतने आता ब्लॉग स्टार्ट केलाय. तर चला बाकीचा व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू ठेवू आपला. तर बघा आता आपण आणली वालविरडा. तर वालविरडा सोलते मी इथे. हे बघा, वालविरडा आहे आणि मी वालविरडा आता सोलते. वालविरड्याची आपण भाजी बनवणार आहे. सिद्धांतला आवडते जाम वालविरड्याची भाजी. तर मम्मी मला वालविरड्याची भाजी बनव.
मोबाईल
तर मी म्हटली ठीक आहे चला, आज गुरुवार आहे, तर म्हणजे वालाची भाजी बनवूया आपण. तर आणि आता त्याचा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आता बघा सिद्धांतला अभ्यासाला पण बसलाय, त्याचा अभ्यास पण चालू आहे आता. इकडे अभ्यास मेन आहे गाईस, अभ्यास मेन पाहिजे, कारण का अभ्यासाशिवाय काही नसतो आपला.
अभ्यास मेन आहे गाईस.
आपला अभ्यास केला तर आपल्याला चांगले मार्क्स पडतात, टक्केवारी पण चांगले पडतात. हे सिद्धांतला पण माहिती आहे. मग सिद्धांत बोलतो मम्मी मी अभ्यास पण करतो, माझं जे काय आहे थोडासा अभ्यास करून घेतो मी, तोपर्यंत तुझं जेवण कर कम्प्लीट आणि नंतर मग आपण थोडंसं काय त्याचं अजून खेळू म्हणजे त्याला स्कॅटी चालवायची आहे.
खेळू.
तो स्कॅटी क्लासला पण जातो, स्कॅटी चालवायची त्याला. तर म्हणतो मम्मी आधी मी अभ्यास करतो आणि मग म्हणजे स्केटी चालू करतो, म्हणजे खेळतो मी स्कॅटी. प्रॅक्टिस घरातल्या घरात पण तो करतो स्कॅटीची, क्लासला पण जातो. तर आज सुट्टी आहे क्लासला, त्याच्यामध्ये तो म्हणतो मी आज पहिला अभ्यास करून घेतो आणि मग स्केटिंग चालू चालू करतो. तर मी म्हटले ठीक आहे चालेल, तोपर्यंत माझं मग जेवण मी करून घेते. तर चला, तुम्हाला जर असाच ब्लॉग आपल्याला बघायचा असेल तर आपला शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि हा आपला ब्लॉग असाच कंटिन्यू चालू राहू दे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता सिद्धांत इथे आपली स्कॅटी चालवतोय. तो बोललेला मगाशी ना तुम्हाला मला स्कॅटी चालवायची आहे आणि तो स्कॅटी कशी चालवतो तो बघा तुम्ही. कसं कसं त्याला सरांनी शिकवलंय त्या पद्धतीत तो खेळतो, तसा करतो, सगळ्या गोष्टी फॉलो करून घेतो तो. कसं कसं त्याला सरांनी शिकवलंय त्या पद्धतीत तो खेळतो, तसा करतो, सगळ्या गोष्टी फॉलो करतो. हे असं बॅलन्स राहण्यासाठी असं हे शिकवलंय. कसं करतात रे सिद्धांत बॅलन्स आपला परफेक्ट राहण्यासाठी?
कुठलं बॅलन्स?
हां,
परफेक्ट बॅलन्स राहण्यासाठी पाय वाकडे नाही ठेवायचे का आडवे नाही ठेवायचे, सरळ ठेवायचे. चालताना खाली वाकायचे, हात मागे, पूर्ण नी बेंड आणि असं.
आपले हे पाय स्ट्रेट ठेवायचे, पाय इकडे तिकडे असे वाकडे नाही ठेवायचे आणि कमऱ्यापासून खाली वाकायचं, म्हणजे गुडघ्या पूर्ण वाकवायचे, असे बँड करायचे आणि कंबर पण बँड करायची आणि हात पाठी ठेवायचे आणि मग ती स्केटीला आपला बॅलन्स परफेक्ट राहतो. ब्रेक कसा लावायचा दाखव.
ब्रेक एसकेटीला मागे पण आहे, तुम्ही असे पाय उचलून पण लावू शकता. हे बघा, इथं मागे पण आहे ब्रेक आहे. मी अजून एक स्केटीचं काढलं, तुम्हाला दाखवतो.
चल स्टार्ट.
हे बघा, हा ब्रेक आहे ना, ब्रेक हा माझ्या पहिले स्केटीचा होता ना, तो काढलेला आहे. हा ब्रेक असतो. हा बघा, हा तोच आहे, परत या स्केटीचा आहे. याला काय करायचं, स्केटी असं चालू आहे बघा, चालवले, चालवता चालवता पाय वरती करायचे. पाय वरती केले मग हे ना खालचा ते घासतो आणि त्याच्यामुळे आपली स्केटिंग थांबते. आणि अजून एक आहे म्हणजे आपली टी ब्रेक. टी ब्रेक कशी, आता आपण चालतोय असं असं आपल्याला असं नाही, आपल्याकडे असं ब्रेक नाही. मग आपण काय करायचं, चालता चालता ना हा पाय ना असं मागे घ्यायचा. हे बघा, हा पाय इथं ठेवायचा, राईटवाला पाय तो इथं मागे ठेवायचा. मग चालता चालता ब्रेक लागतो लगेच. तुम्हाला एक वेळ दाखवतो. हे बघा, आता माझा कसा ब्रेक लावला आहे बघा. हे बघा.
असा ब्रेक लावायचा, पाय थोडा क्रॉस करायचा पाठच्या साईडनी आणि मग तो ब्रेक लागतो. ब्रेक लावायचे प्रत्येक वेगवेगळे पद्धत आहेत.
आणि अजून एक ब्रेक लावायची पद्धत आहे पॉवर ब्रेक. पॉवर ब्रेक कसं येतोच फुल स्पीडवर आणि असं करतात ते. आता मी म्हणजे
रिटर्न दाखव, पॉवर ब्रेक कसा लावतात.
असं जायचं. आता समजा स्पीडवर येतो आणि आपल्याला असं ब्रेक नाही लावता येत, कंट्रोल नाही मागच्या पायामध्ये. पॉवर ब्रेक नावाचा एक ब्रेक आहे. जायचं फुल स्पीडवर आणि असं करून असं करायचं. हे बघा, मला एवढं नाही ते, पण मी शिकतोय जरा.
हां, ट्रेनिंग देत आहे सर त्यांना त्याची.
असं करून असा असा म्हणजे हा राईटवाला पाय ना डायरेक्ट पुढे जाऊन थांबेल. हे बघा, असं असं.
पॉवर ब्रेक बोलतात त्याला.
तर हे टिप्स होते आपल्या ब्रेकचे.
आणि ते दुसऱ्या सरांनी सांगितले वी आकार कसा करायचा दाखव.
वी
हां, वी आकाराचं जॉईंट करायचं वी आकार.
हा असं
हे बघा, हे कशासाठी हवे ते का तुम्हाला? कशासाठी आहे सिद्धांत हे सांग बघू.
पाय स्ट्रेट राहतात. म्हणजे आता समजा आपण सरळ सरळ चाललो आहे, पाय आपले वाकडे नको व्हायला, ती एक्सरसाइज आहे. आणि सरांनी अशी पण काल एक्सरसाइज घेतली बघा, अशी
क्रॉस पाय,
क्रॉस पाय बघा.
क्रॉसमध्ये स्कॅटी चालवायची.
हा,
प्रत्येक वेगवेगळे स्टेप शिकवतात सर त्यांना. बघा, आणि खूप छान आहे स्केटी. मी स्वतः बघते किती मुलं आहेत तिथे आणि भरपूर मुलं आहेत, छोटी मोठी, गर्ल्स पण आहेत, बॉईज पण आहेत. खूप छान चालवतात सगळेजण आणि सर पण खूप छान प्रॅक्टिस घेतात सगळ्यांची. मस्त, आणि बघून खूप छानच वाटतं आपल्याला. सगळी मुलं एकदम स्पीडनी जे धावत असतात ना, चालत असतात ना स्केटी हलवून, एकदम मस्त वाटतं आपल्याला, रापचिक वाटतं असं.
तर सिद्धांत, तुला काय वाटतं स्केटीबद्दल?
चांगली आहे स्केटी, असं काही नाही. बिल्ड क्वालिटी एकदम चांगली आहे. कंपनी वॉरंटी पण आहे, तुम्हाला भेटते. म्हणजे
आणि आम्ही ही स्कॅटी ना आता नवीन घेतली. ही स्कॅटी आम्ही सरांकडनं घेतली आहे नवीन. हा स्कॅटी कशासाठी घेतली आम्ही? जेव्हा तो मैदानामध्ये उतरेल आणि प्रॅक्टिससाठी, रेसिंगसाठी, जेव्हा स्पोर्टमध्ये तो उतरेल कॉम्पिटिशनसाठी, त्यासाठी ही आम्ही स्कॅटी स्पेशल सरांकडनं ही घेतली आम्ही.
प्रॅक्टिस,
पहिली पण त्याची स्कॅटी आहे, पण ती नको बोललो आम्ही.
ती आहे टॉय स्केट.
टॉय स्कॅटी आहे, पण ती रेसिंगसाठी चालत नाही.
ती चालणार नाही.
आणि रेसिंगसाठी आपल्याला जर पाहिजे असेल तर ही स्कॅटी घ्यायची. ही परफेक्ट स्कॅटी आहे. आणि स्कॅटी पण खूप महाग महाग आहे. 17,000च्या आहेत, 16,000च्या आहेत, 15,000च्या आहेत, 70,000ची, लाखापर्यंत आहे अशा स्कॅटी आहेत. जशात आपण घेऊ त्या पद्धतीत स्कॅटी आहे. आणि स्पीड पण त्याचा तसं, जसे पैसे पण आहेत आणि तसंच स्पीड पण आहे स्कॅटीचा.
आणि एकदम स्मूथ चालते.
आणि एकदम स्मूथ चालते.
हे बघा, आता मी धक्का दिला, मी किती पण जाईल. नॉर्मल धक्का दिला.
नॉर्मल धक्का देतो.
हा बघा. आता मी हे बघा, आता मी इकडे येतो.
हा बघा, आता इकडनं गेला, फक्त थोडासा पुश केला ना त्यांनी आणि तो आपोआप गेला पाठी, असं येते. तर बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आणि कमेंट करायला विसरू नका सिद्धांतच्या स्कॅटीबद्दल. सिद्धांत स्कॅटी कसा चालवतो ते कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. चला, बाय.